जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यातील दुष्काळी तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिन्नर तालुक्यातील सरासरी पर्जन्यमान हे 400 mm इतकं आहे. गोदावरी खोऱ्यामध्ये असून देखील सिन्नर तालुका हा समुद्र सपाटीपासून 500 मीटर उंचीवर असल्यानं गोदावरी खोऱ्यातील पाणी वाटपामध्ये सिन्नर तालुक्याला सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देता आलं नाही. मात्र यावर तोडगा म्हणून दमणगंगा वैतरणा खोऱ्यातील अतिरिक्त पाणी बंदिस्त जलवाहिनीमधून लिफ्टद्वारे उचलून सिन्नरला नेणं हा एकमेव पर्याय असल्याचं जलचिंतन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी स्पष्ट केलं होतं. त्यांच्या संकल्पनेनुसार तत्कालीन खासदार हेमंत गोडसे यांनी या प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून परवानगी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. त्यातूनच नदीजोड सविस्तर प्रकल्प तयार करण्याचं काम सुरू झालंय. सिन्नर तालुक्यासाठी हा प्रकल्प असल्यानं हा प्रकल्प सर्वसमावेशक व्हावा म्हणून सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी देखील जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या. गतवर्षी सप्टेंबरमध्ये हा प्रकल्प राज्यस्तरीय तांत्रिक समितीला सादर झाल्याचं तत्कालीन खासदार यांनी जाहीर केलं. दरम्यान सिन्नर तालुक्यासाठी महत्त्वाचा मानला जाणारा 5.6 TMC क्षमतेचा दमणगंगा वैतरणा कडवा देव नदीजोड प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल नॅशनल वॉटर डेव्हलपमेंट अथॉरिटी यांनी मे महिन्याच्या अखेरीस राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडे सादर केला आहे. सविस्तर प्रकल्प अहवालानुसार सदर नदीजोड प्रकल्प 7,500 कोटी रुपयांचा असून या प्रकल्पामुळे कायम दुष्काळी असलेल्या सिन्नर तालुक्यातील 13,800 हेक्टर क्षेत्र सिंचन होऊन तालुक्याच्या नशिबी असलेला दुष्काळीपणा पुसला जाणार आहे. याशिवाय दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी देखील या प्रकल्पामधून पाणी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. याबाबत राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या मान्यतेनंतर राज्य सरकारकडे अहवाल सादर केला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास नेहमीच दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जाणारा सिन्नर तालुका आपली कात टाकणार असल्यानं सर्वांचंच या प्रकल्पाकडे लक्ष लागलंय. असा असणार आहे वैतरणा देव नदीजोड प्रकल्प. 83.2 किलोमीटर प्रकल्पाची एकूण लांबी.
41.69 किलोमीटर ऊर्ध्वगामी जलवाहिनीची लांबी, 16.94 प्रकल्प बोगद्याची लांबी. प्रकल्पासाठी भासणार 126 मेगावॅट विजेची गरज. 5600 दशलक्ष घनफूट पाण्याची होणार उपलब्धता. प्रकल्पासाठी केलं जाणार एकूण 1394 हेक्टर भूसंपादन. असा होणार प्रकल्पातील पाण्याचा सिन्नरकरांसाठी वापर. सिंचनासाठी 3600 दशलक्ष घनफूट, पिण्यासाठी 847 दशलक्ष घनफूट, उद्योगासाठी 838 दशलक्ष घनफूट.
मैं मनोज कुमार पांडे, जल संपदा विभाग, महाराष्ट्र शासन. हमारे यहाँ पर दमनगंगा, वैतरना, गोदावरी, कड़वा देव नदी, इस नदी जोड़ प्रकल्प का काम चालू है और इस समय ये राज्य तांत्रिक सलाहकार समिति नासिक इनके यहाँ छाननी के लिए सादर हो चुकी है. इस प्रोजेक्ट की कीमत 13,208 कोटी है और इस प्रोजेक्ट में चार डैम दमनगंगा बेसिन में और वैतरना बेसिन में दो दो डैम बना के वहाँ से 160.69 mm क्यूब पानी डाइवर्ट करके मराठवाड़ा में जो सिंचन में जो त्रुटि है उसको पूरा करने के लिए, सिंचन पुनर्स्थापित करने के लिए, दुष्कालग्रस्त सिंचन एरिया में 17,960 हेक्टर सिंचन करने के लिए और घरघुती वापर सिंचन में सिन्नर में वहाँ पूरा करने के लिए, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडोर को पानी देने के लिए, ये सब काम इस प्रोजेक्ट के अंतर्गत होने वाला है. और इस प्रोजेक्ट से करीब 17,960 हेक्टर सिन्नर में और एक टोटल 35,000 हेक्टर सिंचन होने वाला है. जहाँ जहाँ भी ये डैम बनेगा वहाँ स्थानिक यूज के लिए भी पानी देने वाले हैं. और इस प्रोजेक्ट की टोटल जो लंबाई होगी, ये कुल लंबाई 84 किलोमीटर रहेगी, जिसमें ऊर्ध्वगामी नलिका, बोगदा, पाइपलाइन इत्यादि द्वारा ये पानी डाइवर्ट होगी. और ओवरऑल इस प्रोजेक्ट में चार डैम बनाने के बाद वैतरना में लाया जाएगा. वैतरना से कड़वा में लाके, कड़वा से सिन्नर तालुका में एक बोरखिंड डैम, एग्जिस्टिंग डैम है, उस डैम के डाउनस्ट्रीम में एक डैम, उसकी हाइट रेजिंग करके उसमें उसका कैपेसिटी बढ़ा के वहाँ से बाकी सिंचन के लिए पानी आगे छोड़ना और इंडस्ट्रियल कॉरिडोर को देना और घरगुती वापर सिन्नर के लिए देना और उसके पहले ही बाकी मराठवाड़ा के लिए पानी उसके पहले कड़वा से छोड़ा जाएगा, जिससे कि मराठवाड़ा का सिंचन पुनर्स्थापित.